महावितरणच्या एक्झामसाठी आपण हे लेक्चर घेत आहोत. महावितरण I B P S घेते, I B P S म्हणून I B P S ज्या ज्या एक्झाम्स घेत असतील त्या सर्वांसाठी हे लेक्चर आवश्यक आहे. ठीक आहे ना. आता प्रमाण लेखन या शब्दावर, या टॉपिकवर तुम्हाला प्रश्न येतात. प्रमाण लेखन म्हणजे काय? तर प्रमाण लेखन म्हणजे हे जे वाक्य आहे one two three four five, हे जे पाच वाक्य आहे हे प्रमाण भाषेत लिहिल्या गेलेले आहे का? म्हणजे एकतर प्रमाण भाषेमधले क्रायटेरियाज कोणते असते, या ठिकाणी एखादा शब्द चुकीचा असतो किंवा शब्दाचं स्पेलिंग चुकीचं असते, मराठीतलं स्पेलिंग, ठीक आहे ना, तर तुम्हाला ओळखायचं असते. आता हे जे टॉपिक्स आहे, जे प्रश्न आहे, हे विचारण्याची पद्धत वेगवेगळी आहे. म्हणजे खालीलपैकी कोणते वाक्य लेखन नियमानुसार आहे असं येऊ शकते, किंवा खालीलपैकी कोणते वाक्य लेखन प्रमाण भाषेनुसार आहे हे येऊ शकते. म्हणजे मग लेखन नियम म्हणा की प्रमाण भाषा, प्रमाण भाषा म्हणा, एकच आहे. ठीक आहे ना. मग आता इथे स्ट्रक्चर चेंज होणार असते. आता या ठिकाणी तुम्हाला दिसेल माणसांऐवजी यंत्रे काम करू लागले तर एक दिवस बेरोजगारी आपली सीमा ओलांडेल. हेच पाचही वाक्य हेच आहे. कधी कधी पाच वाक्य वेगवेगळे असतात, कधी कधी हे जे पाच वाक्य आहे त्यापैकी एकच वाक्य चुकीचं असते, कधी कधी चार वाक्य चुकीचे असतात. मग डिपेंड आहे यावर तुम्हाला विचारलेलं काय आहे. अशुद्ध शब्दाचे वाक्य विचारले, प्रमाण भाषेनुसार एक शब्द एक वाक्य आहे ते ओळखा हे विचारलं, की जे चार नाही आहे ते ओळखा विचारलं, किंवा किती आहे प्रमाण भाषेनुसार वाक्य लिहिले ते ओळखा. म्हणजेच हे तुम्हाला नीट वाचायचं आहे. ठीक आहे. आता माणसांऐवजी यंत्रे काम करू लागले तर एक दिवस बेरोजगारी आपली सीमा ओलांडेल. पटकन समजायला पाहिजे, सीमा आपण असं लिहित असतो, सीमा सीमा. जसं आपण आपल्याला सुनील सुनील हे चांगलं वाटते पाहायला, परंतु सुनील हे नाही आहे, सुनील सुनील हे सुनील हे असं लिहित असतो आपण, हे प्रमाण भाषेनुसार आहे. मी जर म्हटलं असेल अं, एखादा शब्द आशीर्वाद, आशीर्वाद भरपूर ठिकाणी तुम्हाला असंच दिसेल पाहायला, पण हे चुकीचं आहे. आशीर्वाद हा शब्द, आशीर्वाद हा शब्द महत्वाचा आहे. ठीक आहे ना. आपण आपलं जे अप्लाइड Marathi पुस्तक आहे यामध्ये हे सगळे वाक्य लिहून टाकलेले आहे जे पेपरला आलेले आहेत आणि समोर येणार सुद्धा आहे, ते बघायचं. ठीक आहे ना. मग आता सीमा शब्द चुकला आहे, चुकू द्या. माणसांऐवजी जो शब्द शेवट असतो त्याची जी वेलांटी किंवा उकार, म्हणजे याला आपण उकार म्हणतो, याला वेलांटी म्हणतो. बघा शिकावंच लागेल या गोष्टी. आपली भाषा आहे Marathi भाषा, Marathi माणसाला Marathi येणं हे तर स्वाभाविक असायला पाहिजे.
पे पेपर आहे म्हणून वाचून राहिलो आपण असं नाही करायला पाहिजे. आपल्याला एक Marathi माणूस म्हणून आपल्याला सगळं आलं पाहिजे. शेवटी जो असते ना, शेवटी जी असते ना उकार किंवा वेलांटी, ही कधी कॅपिटल असते, म्हणजे दीर्घ असते. म्हणजे हा जो जी आहे हा चुकीचा आहे, जी असा पाहिजे, ठीक आहे ना. म्हणजे हे हे वाक्य चुकलं, हे वाक्य चुकलं. आता माणसांऐवजी यंत्रे काम करू लागली तर एक दिवस, दिवस असा नाही पाहिजे, दिवस असा पाहिजे असतो. म्हणून हा हे चुकलं दिवस, इथे हे पण क्रॉस करा, ठीक आहे. जसं आपण म्हणतो दिन, दिन म्हणजे दिवस, ओके, पण हा जो दिन आहे, हा दिन, हा दिन म्हणजे दिन दुबळा, ठीक आहे ना. म्हणून हा शब्द वेगळा, हा शब्द वेगळा, लिहितानाही आलं पाहिजे आपल्याला, ठीक आहे ना, चुकलं नाही पाहिजे आपलं. म्हणून हे चुकलं. माणसांऐवजी यंत्रे काम करू लागले तर एक दिवस बेरोजगारी आपली सीमा ओलांडेल. ओ कसा पाहिजे? ओ नाही पाहिजे, हा ओ पाहिजे. म्हणजे हा ओ आणि हा ओ फरक आहे ना, फरक आहे. आणि म्हणून हे सुद्धा वाक्य चूक आहे. म्हणजे ऑटोमॅटिकली आपलं पाचवं वाक्य करेक्ट राहील. नाही पाहिलं तरीही ते उत्तर बरोबर लिहायचं, कारण त्यांना काय विचारलं आपल्याला, खालील कोणते वाक्य लेखन नियमानुसार आहे किंवा खालील कोणते वाक्य लेखन प्रमाण भाषेनुसार आहे, ठीक आहे. म्हणजे पाचवं आहे, आहे काय ते बघून बघा. माणसांऐवजी जी बरोबर आहे, यंत्रे काम करू लागले तर एक दिवस दी बरोबर आहे, बेरोजगारी आपली सीमा ओलांडेल, सीमा बरोबर आहे, ठीक आहे ना. असे असंख्य प्रश्नांचा तुम्हाला सराव करावा लागेल आणि हा सराव करण्यासाठी हा ही आपली बॅच आहे महावितरण महापारेषणची, I B P एसची किंवा एम I D C कोणतीही समजा, जे एक्झाम I B P S घेईल त्यासाठी ही एक्झाम ही बॅच आहे, ठीक आहे. पाच पर्याय वगैरे दिलेले आहे आणि हा नंबर आहे, ह्या नंबरला कॉल करायचा किंवा सरळ सरळ A B C education app install करा. ॲपची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ॲप इन्स्टॉल करा, त्यात तुम्हाला सगळं दिसतेच कोणता कोर्सची कोर्सची आहे. आणि आज एक मे म्हणून प्रत्येक कोर्सवर आपण वीस टक्के सूट ठेवलेली आहे, ठीक आहे. चलो, सोबतच टेस्ट सिरीज जर घेतली तर चांगला चांगला सराव होईल. आणि दुसरी गोष्ट क्वेश्चन बँक, दोन हजार प्रश्नांची ही क्वेश्चन बँक आहे, ठीक आहे. आणि यातून सराव केला तर परफेक्ट आपल्याला पंधरा पैकी पंधराही प्रश्न सोडवता येईल, म्हणजेच तीस पैकी तीस मार्क्स मिळतील. आतापर्यंत दहा प्रश्न म्हणजे दहा मार्क होते वीस प्रश्नांसाठी, म्हणजे आतापर्यंत वीस प्रश्न होते इंजिनिअरिंगला, टेक्निकलला, महावितरणला. आता पंधराच प्रश्न आहे, पण हे तीस मार्कांसाठी आहे. आतापर्यंत वीस प्रश्न होते दहा मार्कांसाठी. स्ट्रक्चर चेंज झालं, पॅटर्न चेंज झाला नाही, फक्त स्ट्रक्चर चेंज झालं, ठीक आहे ना. पॅटर्न कंटेंट तो एकच आहे, ठीक आहे ना. चलो नंतर बघा याने काय विचारलं, खालीलपैकी कोणते वाक्य लेखन नियमानुसार आहे. माणूस, माणूस बघा, माणूस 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 माणूस, अरे हा चुकला, चूक पटकन पटकन समजायचं. आपल्या आपुल्या, आपुल्या नाही पाहिजे, आपल्या पाहिजे. वर्तनातून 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 बरोबर आहे. परिस्थिती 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 बरोबर आहे. घडवितो घडवितो बरोबर आहे. आणि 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 बरोबर आहे. परिस्थितीतून परिस्थितीतून बरोबर आहे. व्यवस्था व्यवस्था बरोबर आहे. निर्माणचा नी चुकला, हम्म पटकन तीन आपण एलिमिनेट केले. आता राहिला फक्त हे चार आणि पाच, एक दोन तीन कट झाले. ठीक आहे ना. मग आता माणूस आपल्या वर्तनातून परिस्थिती घडवितो आणि परिस्थितीतून व्यवस्था निर्माण करते. करते का करतो? करतो, माणूस करतो, माणूस करतो. ठीक आहे, आणि म्हणून याला करते लागत नाही, इथं बाई करते, माणूस करतो. इथे हे उत्तर करेक्ट आहे. म्हणजे चारही चूक, ही ही चूक, ही चूक, फक्त पाच बरोबर आहे. समजलं ना? हे आहे लेखन नियमानुसार. इथे आपण एकच वाक्य ओळखलं जे बरोबर होतं ते. उत्कृष्टतेसाठी बघा, हे तोच नियम आहे. उत्कृष्टतेसाठी, गुणवत्तेसाठी तो इतरांच्या मार्गदर्शनावर, प्रेरणेवर अवलंबून नसतो. उत्कृष्ट नाही पाहिजे, उत्कृष्ट पाहिजे. उत्कृष्ट बघा, स्ट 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 ष्ठ नाही, म्हणजे हे चूक आहे. उत्कृष्टतेसाठी, गुणवत्तेसाठी तो इतरांच्या मार्गदर्शनावर, प्रेरणेवर अवलंबून नसतो. नसते, नसते नाही पाहिजे, नसतो पाहिजे, म्हणजे बी चूक, हे सी चूक, तीन चूक. अवलंबून नाही पाहिजे, चूक. उत्कृष्टतेसाठी, गुणवत्तेसाठी तो इतरांच्या मार मार मार्गदर्शन, हे झालं मार्गदर्शनावर, चूक. शब्द शब्द चुकलेला आहे, शब्द हा पाहिजे मार्गदर्शनावर. म्हणजेच जर समजा हे पण चूक, हे पण चूक, तीन पण चूक, म्हणजे हे करेक्ट आहे. ठीक आहे ना. चलो, या कोर्सेस थ्रू जा, चांगला अभ्यास, चांगला सराव होते. आपण सगळ्यांच्या दोन पावलं पुढे पाहिजे, पुढे पाहिजे, कारण दोनच दोनच मार्कांमध्ये पाच सहा हजार विद्यार्थी असतात. हे बघा, आता या ठिकाणी काय म्हणतो तो, खालील दिलेल्या वाक्यांमध्ये अशुद्ध शब्दांची वाक्य ओळखा. अशुद्ध शब्द, आतापर्यंत काय म्हटलं, Marathi प्रमाण लेखन किंवा लेखन नियमानुसार वाक्य. आता काय म्हणतो तो, अशुद्ध शब्दांचे वाक्य ओळखा. म्हणजे दगडांवर किंवा भिंतींवर कोरलेल्या लेखांना शिलालेख कसे म्हणतात, हे एक वाक्य आहे. चा पाचही वाक्य तेच आहे, पण त्यापैकी अशुद्ध शब्दाचं एकच वाक्य असेल असं ओळखणं थोडंसं कठीण असते, किचकट असते. म्हणजे पाचही वाक्य बरोबर आहे, ओके, एका कुठेतरी चूक असेल, ती चूक शोधायची आपल्याला. म्हणजे आपल्याला मराठीचं नॉलेज असलं पाहिजे, चूक शोधता आली पाहिजे, हा त्या मागचा हेतू आहे. जेव्हा तुम्ही कर्मचारी बनता, अधिकारी बनता, तेव्हा तुम्हाला Marathi लँग्वेज, महाराष्ट्राची राज्य लँग्वेज आहे, राज्यभाषा आहे, ती समजायला पाहिजे, हा याचा मागचा हेतू असतो. ठीक आहे ना. दगडांवर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखांना शिलालेख असे म्हणतात, बरोबर आहे. दगडांवर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखांना शिलालेख असे म्हणतात.
दगडांवर किंवा भिंतीवर कोरलेले लेखांना, कोरलेले लेखांना, सो कोरलेल्या लेखांना पाहिजे, ठीक आहे ना. दगडांवर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखांना, दगडावर भिंतीवर कोरलेल्या लेखांना, म्हणजे हे हे वाक्य, हे वाक्य आणि हे हे वाक्य, हे वाक्य, हे चारही सारखेच आहे, बरोबर आहे, त्यामध्ये कुठेही चूक नाही. चूक फक्त इथे आहे, कोरलेले लेखांना नाही पाहिजे, कोरलेल्या लेखांना पाहिजे, समजलं. त्याच पद्धतीचं हे वाक्य बघा, इथे समजा हे सगळं हे एकच वाक्य आहे, जवळ आली, बाकी सगळं वाक्य सारखेच आहे. इथे हा जो ए आहे, सी, डी आणि ई सगळे वाक्य सारखेच आहे, फक्त जवळ ड नाही पाहिजे, जवळ अ पाहिजे, तो चुकीचा आहे. म्हणून अशुद्ध शब्दांची वाक्य ओळखा, ते तो आपण ओळखला, ठीक आहे ना. म्हणजे उत्तर कोणतं आहे इथे? बी बरोबर आहे. खाली दिलेल्या वाक्यांमध्ये अशुद्ध शब्दांची वाक्य ओळखा. डोळसपणे पाहिल्यास सर्प हे शत्रू नसून मित्र असतात, बरोबर आहे. डोळसपणे पाहिल्यास सर्प हे शत्रू नसून मित्र असतात, बरोबर आहे, सारखेच वाक्य आहे. डोळसपणे पाहिल्यास सर्प हे शत्रू नसून मित्र नसतात, चुकीचं आहे. नसतात नाही पाहिजे, असतात पाहिजे, असतात पाहिजे. म्हणजे डोळसपणे पाहिल्यास सर्प असतात असतात म्हणजे बघा हे वाक्य, हे वाक्य, हे वाक्य आणि हे, म्हणजे एक दोन चार पाच ए बी डी ई हे वाक्य बरोबर आहे, करेक्ट आहे, प्रमाण भाषेनुसार आहे. पण अशुद्ध शब्द इथे आहे, नसतात नाही पाहिजे, असतात पाहिजे, ठीक आहे ना. आता बघा मला तुम्हाला काय म्हणायचं आहे, हे प्रकार वेगवेगळे असतात. आता बघा, आतापर्यंत तुम्ही काय पाहिलं, आतापर्यंत तुम्ही वेगळे शब्द वेगवेगळे पाहिले, म्हणजे वाक्य एकच पण शब्दामध्ये एक कुठेतरी चूक. आता यानंतर तुम्हाला पाहायचं आहे शब्दाचे शब्द वेगवेगळे असतात, ठीक आहे. आता बघा खाली पाच वाक्य दिलेली आहेत, त्यांपैकी अशुद्ध शब्दांचे वाक्य ओळखा. आता हे थोडंसं आणखी किचकट असते, कारण इथे ऑप्शन बघा A D E C D E A B C केवळ ई बी सी, म्हणजे तुम्हाला एकदम बारीक बघायचं आहे, ठीक आहे. इथे पाच वाक्य वेगवेगळे आहे, सारखे नाही आहे, म्हणून थोडं आणखी किचकट झालं. म्हणजे असं प्रश्नांची एक ते लेवल असते, हार्ड, मॉडरेट आणि इझी. इझी तर येत नाही समजा, मॉडरेट किंवा हार्ड येते, ठीक आहे. आम्ही अभ्यासासाठी सर्व प्रकारच्या क्लुप्त्या केलेल्या आहेत. क्लुप्त्या, आता एक शब्द आहे, आपण जेव्हा वर्णमाला म्हणतो की नाही, अ अ I E उ उ, तिथे रू आणि लू आहे. हा जो लू आहे ना, हा लू, हा लू, हा लू स्वर आहे, ठीक आहे. आता हा लू जो आहे, या लू पासून अख्ख्या Marathi भाषेमध्ये एकच शब्द बनतो, क्लुप्ती. म्हणजे हा जो क आहे त्याला हा लू लावून हा स्वर आहे ना, क्लुप्ती. क्लुप्ती म्हणजे आयडिया, एखादी आयडिया, क्लुप्ती, हा एकच शब्द बनतो. त्या एका शब्दासाठी आपण तो लू ठेवलेला आहे.
ठीक आहे. मग क्लुप्ती कधी असं लिहू नका, कारण तो असाच आहे. या हा जो ना असाच आहे, हा लू बरोबर आहे. तुम्ही जर म्हणाल असा लिहितो किंवा असा दीर्घ लिहितो किंवा ऱ्हस्व लिहितो, चूक. हा दीर्घ आहे, हा ऱ्हस्व आहे. मात्र आपण जो स्वर म्हणतो बघा, क ला लू लागला, स्वर लागलेला आहे, ठीक आहे ना, आणि म्हणून तो क्लू झाला. हा क्लुप्त्या असं न घेता हा असा घ्यायचा होता, ठीक आहे ना. तुम्ही तुमच्या फोनवर क्लुप्ती टाईप करा, तो असा येतच असा येतच नाही, तो तो असा येते. ह्या या म्हणजे हे असं घ्यायचं आहे. ॲक्च्युली हे भरपूर लोकांना माहीत नसते, समजून घ्या, हे चुकीचं आहे. ठीक आहे, आपला अभ्यास असा पाहिजे असतो, हा चुकीचा आहे. त्यांचे उत्स्फूर्त उद्गार कवितेतल्या भावांना स्पर्श करणार होते. त्यांचे उत्स्फूर्त बरोबर आहे, उद्गार कवितेतल्या भावांना स्पर्श करणारे होते, म्हणजे वाक्य बरोबर आहे. सकाळी सकाळी बस पकडून खूप आशेने आम्ही त्यांच्या बंगल्यावर गेलो, बरोबर आहे, तर काही चुकीचं नाही. सकाळी सकाळी बस पकडून, पकडून बरोबर, खूप बघा खूप आपण असं नाही लिहू शकत, हे चुकीचं आहे. खूप असंच लिहायचं. आशेने आम्ही त्यांच्या बंगल्यावर गेलो म्हणजे बरोबर आहे. चाळीतील रूम विकून, आता बघा नचा नियम, शेवटी जर न असेल ना त्याच्या आधी आलेली उकार जी आहे मोठी पाहिजे, म्हणजे दीर्घ पाहिजे. म्हणजे हा जो विकून शब्द आहे, हा विकून शब्द विकून असा पाहिजे होता, म्हणजे चुकला तो. खेड्यातील, खेड्यातील, भारतातील, देशातील, तील जो आहे ना हा तील, हा तील असा दीर्घ पाहिजे ती, समजला ना. म्हणजे हाही चुकला, ती विकून चुकला. म्हणजे तो म्हणतो खालीलपैकी अशुद्ध शब्दांचे वाक्य ओळखा. अशुद्ध कधी कधी शुद्ध शब्दांचे ओळखायला लावते, म्हणून हा जो प्रश्न आहे तो नीट ओळखायचा, वाचायचा, ठीक आहे ना. खा खाली पाच वाक्य दिलेली आहे, त्यापैकी अशुद्ध शब्दांचे वाक्य मग कोणते कोणते आहे? ए, डी आणि ई. कुठे ए डी आहे का? ए डी हे पहिला ऑप्शन आहे, ए डी ऑप्शन नंबर एक, ए डी. समजलं ना? असं करायचं असतं मित्रांनो. हे पुस्तक सर्वांजवळ ठेवा बरं, हे पुस्तक सर्वांजवळ ठेवा, हे आपल्या ऑफिसला फोन लावा, तुम्हाला हे पुस्तक तुमच्या घरपोच येऊन जाईल, ठीक आहे ना. आणि कोर्सेसमधून जा, कोर्स, टेस्ट सिरीज आणि ई बुक्स हे लिहून ठेवा. ई बुक्स तर ठीक आहे, पण कोर्स, टेस्ट सिरीज आणि क्वेश्चन बँक ह्या तीन गोष्टींमधून गेलो ना आपण, चांगला सराव होते. आणि हा पॅटर्न जो आहे ना एक्झॅक्ट संपूर्ण महाराष्ट्रातला आता लोकांना माहीत झालं असेल सगळ्यांना की हा पॅटर्न जो आहे ABC Education ॲपमधलं I B P एसचा course exact दाखवतो, टी सी एसचा एक्झॅक्ट दाखवतो, कारण आम्ही स्वतः पेपर देतो.
यासाठी देतो की आम्ही पाहतो की पेपरला प्रश्न कोणत्या प्रकारचे येतात, बदलतात कोणत्या प्रकारचे, आम्ही प्रत्येक पेपर्स देतो, ठीक आहे ना. आणि म्हणून आमच्या पेपरमध्ये ते एक्झॅक्ट झळकते तो पॅटर्न, ठीक आहे ना. भरपूर मुलं स्तुती करतात, कोर्स घेतात आणि भरपूर मुलं लागतात सुद्धा. आम्ही फक्त दुर्दैवाने आम्ही कोणाचे फार लोकांचे काही ते स्टेटस ठेवत नाही किंवा त्यांचं अभिनंदन वगैरे खाली आपल्या क्लासचं नाव असं कधी आम्ही फार करत नाही, ठीक आहे. त्यांचा फोन आला, आनंद झाला, ओके, तुम्ही दुसऱ्यांना सांगा, त्यांना पण पाठवा, ठीक आहे, असं करतो आम्ही. शालेय शिक्षणात शिक्षणात चूक, ना हा पाहिजे, ना शिक्षणात हा पाहिजे, म्हणून हे वाक्य चूक. आम्हाला याचे रहस्य अजूनही उलगडलेले नाहीत, आम्हाला याचे रहस्य अजूनही उलगडलेले नाही, ओके, बरोबर आहे. सामाजिक अधोगती साधायची असेल तर सर्व समाजाला सोबत घेऊन चालावं लागेल, रूट. सामाजिक प्रगती, अधोगती नाही, सामाजिक प्रगती साध, इथे अधोगतीच्या ऐवजी प्रगती पाहिजे होतं, म्हणजे वाक्य चूक आहे. म्हणजे असं सुद्धा वाक्य आपल्याला ओळखायचे असते. असं गरजेचं नाही की फक्त तुम्हाला तो वाक्य चुकीचं करून देईल, नाही, स्पेलिंगच नाही महत्वाचं, शब्द बरोबर वापरला की नाही वापरला तेही बघायचं, ठीक आहे ना. व्यक्ती विकास हे साध्य मानले तर त्यासाठी प्रयासही तेवढे केले गेले पाहिजेत, बरोबर आहे, बरोबर आहे. बापरे, बापरे नंतर एक्सक्लेमेटरी साईन पाहिजे होतो, उद्गाराचं चिन्ह पाहिजे होतं, जे दिलं नाही आहे ते कट, ते हे वाक्य चुकीचं आहे, ठीक आहे ना. बापरे तुम्ही तर कमालच केली, हा बापरे काय बोलतोस, इथे सगळं क्वेश्चन मार्क किंवा एक्सक्लेमेटरी शब्द पाहिजे असते, ठीक आहे ना. चलो, म्हणजे तो काय म्हणतो, अशुद्ध शब्दांचे वाक्य ओळखा. कोणते कोणते आहे? ए सी ई, कुठे ए सी, हे ए सी ई आहे, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला टॉपिक एकच आहे, कंटेंट एकच आहे, तो वेगवेगळ्या प्रकारे पेपर तुम्हाला विचारला जातो, ठीक आहे ना. कंदील लहान केल्यावर गोविंदा बाकार बसला, अशुद्ध. कंदील, कंदील मित्रांनो असं पाहिजे, कंदील, कंदील असं पाहिजे. जसं आपण दीपक असं लिहितो, दीपक, पण हे चुकीचं आहे. दीपक कधी असं लिहायला पाहिजे, दीपक, दीपक, दीप. पण जर दिवा लिहायचा असेल तर दिवा असा लिहा, किंवा दिव दिवाळी, दिवाळी असं लिहा. पण दीपावली प जर आला तर ते असं लिहा, दीपावली असं लिहा. म्हणजे दी म्हणजे दीर्घ लिहा, असं म्हणजे दीर्घ, ठीक आहे ना. बघा हे ऱ्हस्व असते आणि हे दीर्घ असते, हे फार फार बेसिक आहे, समजून घ्या. हे पण हे पेपरला येतं. रामजीच्या कानावर ओवी पडत होती, ओवी असं पाहिजे, ओवी, ओवी ज्ञानेशाची, ग्रंथातलं वाक्य म्हणजे ओवी असते, वाक्य नाही, काव्यातलं, ग्रंथ काव्यातलं वाक्य ओवी म्हणते. ग्रामगीतेच्या ओव्या, ज्ञानेश्वरीच्या ओव्या, त्याला आपण ओळी नाही म्हणत. ही एक ओळ आहे, ओळी आहे, या चार पाच ओळी आहे. पण जेव्हा धार्मिकता येते, ग्रंथ म्हणतो तेव्हा आपण ओवी म्हणतो, ओवी ज्ञानेश्वरची, ठीक आहे ना. म्हणजे हे सुद्धा चूक, हे सुद्धा चूक. वेदोक्त प्रकरणात महाराजांनी आपल्या संयमाने, संयम कसा लिहायचा, असा तो उच्चारायचा असतो संयम, असा उच्चारा फक्त तो संयम, संयम असा त्याचा उच्चार करा, पण लिहिताना तो असा लिहा, संयम असाच लिहा, ठीक आहे ना, संयम.
हेही चुकीचं आहे. ब्रिटिश राजवटीमुळे देशात सुधारण्याचे वारे वाहू लागले. वाहू का वाहू? वाहू लागले. एकेका शब्दावर नीट लक्ष द्यायचं, ठीक आहे, बारीक बघायचं, तेव्हा ते जमते, जमत नाही. समाजाच्या तलावातच साहित्याची कमळे फुलत असतात. फुलत, फूचा फू जो आहे ना तो असा पाहिजे, दीर्घ ऱ्हस्व पाहिजे, लहान पाहिजे. म्हणजे इथे पाचही चुकलेले आहे. ऑप्शन आहे तीन, A B C D E. म्हणजेच काय, आपल्याला Marathi माणूस म्हणून, एक परीक्षार्थी विद्यार्थी म्हणून आपल्याला मराठीचं बेसिक नॉलेज असलं पाहिजे. हे सगळं बेसिक नॉलेज आहे बरं, फार विशेष नाही, साहित्य नाही की तुम्हाला एखादं संशोधन करा आणि तुमचं मत सांगा असं नाही म्हणत. साध्या साध्या गोष्टी आहेत त्या, पण त्याच आपल्याला कठीण जातात, ठीक आहे ना. टेक्निकल नॉलेज, रिझनिंग, मॅथ्स, सगळे ॲप्टिट्यूड हे सगळं करून घेऊ आपण. पण जो मराठीचा अभ्यास करेल, पंधरा प्रश्नांचा अभ्यास करेल, त्याला तीस पैकी तीस किंवा अठ्ठावीस जर मिळाले मिळाले ना, त्याची नोकरी पक्की आहे म्हणून समजा, पक्की आहे म्हणून समजा. कारण हे नॉलेज सर्वांना येते, पण Marathi प्रत्येकाला येईलच असं नाही. आणि म्हणून ह्या नॉलेज सोबतच मराठीचे पंधरा मार्क्स पक्के करून ठेवा, तर आपलं तिथं समोर गणित जमते, नाही तर जमत नाही, समजून घ्या. आता प्रश्न असे तुम्हाला येऊ शकते, खाली चार शब्द दिलेले आहेत, त्यांपैकी Marathi प्रमाण भाषेनुसार किती शब्द लिहिले गेले? अस्थि लिहिलं का दीक्षा प्रवृत्ती परीक्षा? तो काय म्हणतो, किती शब्द लिहिले गेले? ओके, अस्थि असा नाही पाहिजे, अस्थि असा पाहिजे. शेवटचा जे शब्द असतो ना तो कधीही दीर्घ असला पाहिजे, समजून घ्या. दीक्षा बरोबर आहे, प्रवृत्तीचा प्रवृत्ती प्रवृत्ती हे असं मोठं दीर्घ पाहिजे, आणि परीक्षा परीक्षा हा असा पाहिजे. भरपूर अनेक ठिकाणी आपण परीक्षा असं पाहतो, पण हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे, ठीक आहे. म्हणून तो काय म्हणतो, प्रमाण भाषेनुसार किती शब्द लिहिल्या गेलेले आहे, फक्त एकच लिहिला गेला, हा हा एकच लिहिला गेला, बाकी चुकीचं आहे. म्हणजे उत्तर आहे तुमचं एक, एक लिहिला गेला. हे दोन नका लिहू, हे दोन आहे, दोन दीक्षा दोन नका लिहू, पहिले वाचा ते काय म्हणतो तो, किती शब्द लिहिले गेले प्रमाण भाषेनुसार, तर एकच लिहिला गेला. कुठे एक, ए मध्ये एक आहे, म्हणजे उत्तर निघाल्यानंतर सुद्धा आपलं चुकण्याची आपली भीती असते, समजून घ्या. खालीलपैकी Marathi प्रमाण भाषेनुसार कोणता शब्द लिहिला गेला? इथे काय म्हटलं, किती शब्द, इथे कोणता शब्द, म्हणजे कंटेंट एकच आहे, तो जो टॉपिक आहे तो एकच आहे, विचारण्याची पद्धत वेगवेगळी, ती आपल्याला शिकायची आहे, ठीक आहे ना. अभ्यास करायचा आहे, अभ्यास एबीसी ॲप सोबत करा, तुम्हाला कुठेच कमी पडणार नाही. IBPS असो, टी सी एस असो, एम पी एस सी असो, कोणत्याही स्पर्धा परीक्षा, English आणि Marathi हे ABC education ॲपमधून करा, ठीक आहे ना. एकांकिका कसं लिहितो आपण, बघा हा ए आहे बरं आणि हा ऐ आहे, म्हणून ऐ ऐ हे तर होणारच नाही, हे तर चूकच आहे. ऐ ऐक एकांकिका आहे, मग एकांकी का नसते, खा नसते, म्हणजे हे चूक, म्हणजे हे बरोबर असं असते ते एकांकिका. कोणता शब्द लिहिला गेला तर ए शब्द लिहिला गेला, कुठे आहे एक, एक इथे आहे ए मध्ये, असं आहे ते. खाली चार शब्द दिलेले आहेत त्यापैकी किती शब्द लिहिले गेले, किती शब्द लिहिले गेले. हा कृती शेवटी काय आहे, ती आहे ना, तो असा मोठा पाहिजे. मंत्री आहे ना शेवटी, मंत्री असा मोठा पाहिजे. पण बघा एक गोष्ट, पण जर मंत्रिमंडळ लिहिलं, मंत्रिमंडळ, तर मग असं लिहायचं, स्मॉल लिहायचं, ठीक आहे ना. वास्तू किंवा वस्तू आपल्याला असं कॅपिटल लिहायचं आहे, मोठं लिहायचं आहे. भीती, ऍक्च्युली भीती बरोबर आहे, भीती हा भिंती, हा भिंतीवर, भिंतीवर काहीतरी लिहिले होते, तर हा भिंती बरोबर आहे. भीती, भीती म्हणजे ही भीती, भय, फिअर, ठीक आहे, समजून घ्या. आता कोणा म्हणजे मी भीतीवर लिहिलं, भीतीवर नाही लिहिलं, भिंतीवर लिहिलं म्हणा, ठीक आहे. आणि निधी सुद्धा, हे समजा बरोबर आहे, निधीचं शेवटी तो धी आहे ना, तसा पाहिजे, भीती बरोबर आहे. वास्तू किती शब्द लिहिला गेले प्रमाणनुसार, हा एकच लिहिला गेला, भीती एकच लिहिला गेला, ठीक आहे ना. म्हणजेच तुम्हाला सगळ्या गोष्टींचं नॉलेज असलं पाहिजे, यातून हे सिद्ध होते. किती शब्द लिहिला, क्रीडा लिहिला गेला बरोबर आहे, पूर्व लिहिला गेला, मात्र रवींद्र, रवींद्र असं लिहायचं, ज्यांचं नाव असेल ना रवींद्र, ते समजा अजूनही असं लिहित असाल तर चुकीचं आहे मित्रांनो, रवींद्र असं लिहायचं. स्वर्गीय ही सुद्धा बरोबर आहे, स्वर्गीय, स्वर्गीय बरोबर आहे, ओके. फक्त रवींद्र चूक आहे. तो म्हणतो किती शब्द प्रमाण भाषेनुसार लिहिल्या गेले आहे, तर एक दोन तीन, तीन लिहिल्या गेले, उत्तर तीन. समजलं ना? प्रभुत्व मिळवा याच्यावर. हे समजा हे सगळं आवश्यक आहे बरं आपल्याला. आणि काही अडचणी आल्या तर मला सांगत चला. माझा नंबर तुम्हाला लिहून देऊ का? माझा नंबर घ्या, ॲक्च्युली ह्या ऑफिसचा घ्या, seven six two zero nine zero five nine two nine. आता हा जो आहे हा ऑफिसचा नंबर सेव्ह करून ठेवा, ABC Education म्हणून. तुम्हाला कोणतीही अडचण आली ऑफिसला विचारा. तुम्ही ॲपवर गेल्यानंतर ऑल कोर्सेसमध्ये जा, तुम्हाला कोणताही कोर्स, सगळे कोर्स दिसतात, जो घ्यायचा तो कोर्स घेऊ शकता. पण जर काहीतरी विचारायचं असेल तर तुम्ही या कॉलवर विचारू शकता. इतर माहिती, ठीक आहे ना. आणि जर एखादा प्रश्न समजला नाही किंवा काही अडचण आली, टॉपिकच समजला नाही, तर हा नंबर आहे माझा eight zero eight seven two seven six eight five seven. फक्त यावर कॉल नका करू कोणी, एकदमच अर्जंट असेल तरच केलेला बरा, अदरवाईज यावर केला ना तर कदाचित मी अवेलेबल नसतो किंवा उचलणार नाही. फक्त मॅसेज टाका, मॅसेजचा रिप्लाय तुम्हाला पटकन मिळेल. मग ते तो मॅसेज कोणताही असो, टेक्स्ट असो की व्हॉट्सअपचा असो, ठीक आहे ना, पटकन तुम्हाला रिप्लाय मिळून जाईल, ठीक आहे. हा नंबर पर्सनल आहे. फक्त एवढंच की भरपूर बोलो मग फोन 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 करतात, मग आमची कामं थांबून जाते किंवा माझं शूटिंग असते, मी क्लासमध्ये असतो, ठीक आहे ना. म्हणून या नंबरला कॉल किंवा मॅसेज दोन्ही करू शकता. हा व्हॉट्सअपचा पण आहे, कॉलिंगचा पण आहे, ऑफिसचा. आणि हा नंबर फक्त काही अडचण आली टॉपिकमध्ये तरच या नंबरवर कॉल किंवा मेसेज करायचा, शक्यतो व्हॉट्सअप मेसेज करायचा. ठीक आहे ना. थांबतो या ठिकाणी. मित्रांसोबत शेअर करा. तुमचा जिल्हा कोणता आहे तेही कमेंट करा. आणि आज एक मे आहे ना, तर आपण प्रत्येक कोर्सेसवर वीस टक्के ऑफ ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आज भरपूर लोकांनी ते घ्या. आणि जे महावितरणच्या व्यतिरिक्त एक्झाम देत असाल I B P एसच्या, त्यांनी पॅकेज कोर्स घ्या. काय होते पॅकेज कोर्समध्ये Marathi English कोर्सेस आहे, Marathi English टेस्ट सिरीज आहे, Marathi English ई बुक आहे. म्हणजे तुम्हाला कम अगदी कमी फीमध्ये तुम्हाला हे सहा या गोष्टी मिळतात. ठीक आहे ना, आणि म्हणून पॅकेजवर भर द्या. ठीक आहे, थांबतो. काही अडचण आली बिनधास्त तुम्ही विचारू शकता. Thank you.